सिद्धेश्वर कुरोली आदत मैदानाचा फायनल फेरा सुटला. या फायनल फेऱ्यामध्ये काटाकीर लढत आपल्याला बघायला भेटली. कंदूरचा राजा, चंद्या नंद्या, अ, तसेच अ, लक्षा, अ, वजीर, वकील असे टॉपचे नंदी या सेमीमध्ये होते, परंतु लढत कुणी मारली मित्रांनो. अ, खूप टॉपची अशी लढत झाली. या लढतीमध्ये मित्रांनो मला वाटतं पब्लिकने होता तो कंदूरचा राजा, मध्ये होता चंद्या नंद्या आणि इकडे सुद्धा लक्षाची गाडी होती. निकाल रेषेवरती असा अ, असं वाटत आहे की चंद्या नंद्याने निकाल घेतला आहे, परंतु संपूर्ण गोष्टी बघून मित्रांनो निकाल दिला जाईल. अ, टॉपचं मैदान झालं, चांगले चांगले टॉपचे नंदी होते. कंदूरचा राजा तर मित्रांनो ज्या मैदानात जातो त्या मैदानात गुलाल घेतो. आजचा सुद्धा त्याचा पायरा चांगला होता. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत येत असतात. आणि कमेंट करून नक्की सांगा कोण कोणी मारला आहे, अ, कोणी एक नंबर केला आहे. अ, अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, अ, चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडत असतील तर. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.